नमस्कार मित्रांनो, मी अजित चक्रे स्वागत करीत आहे मित्रांनो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, फेसबुक पेजवर, इंस्टाग्रामवर. मित्रांनो, आपल्या सर्व सोशल साईटला सबस्क्राईब व फॉलो करून घ्या. व्हिडिओ लाईक करा व जास्तीत जास्त शेअर करा. मित्रांनो, समोरील जे बैल जोड पाहत आहे, दातावरती 6-6 दात आहे आणि एकदम गरीब, कुणी सोडू द्या कुणी बांधू द्या, सर्व तुम्हाला यांची खात्री दिली जाईल.
सोबत धरा ना. सोबत धरा. असे जाऊ द्या आता. वडा वडा जाऊ द्या पुढं.
मारायची, कामाची, कामाला तर झोपलेलेच आहेत व्हिडिओमध्येच, पुढं चालून तुम्ही बघणारच आहेत. त्यांची हरभरा पेरताना व्हिडिओ आहेच. एकदम नंबर 1ची बैलजोड आहे मित्रांनो. तुम्हाला जर खरेदी करायची असेल, इच्छुक असताना तर नंबर दिलेला आहे माझा, त्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करून किमतीविषयी विचारपूस करू शकता. बैल बीडमध्ये येणार आहेत. बाबुराव कोटेकर यांनी खरेदी केलेली आहे. जर कुणी नेकनूर, साळेगाव ह्या भागातील असतील तर बैल त्याच भागात खरेदी झालेली आहे. रविवारी बैल नेकनूरच्या बाजारात देखील येणार आहेत आणि तिथून मग मंगळवारी शिरापूरसाठी बाजाराला येणार आहेत, विक्री जर झाली नाही तर. ज्याला कोणालाही खरेदी करायचं असेल त्यांनी कॉन्टॅक्ट करा, खरेदी करा. पाहताय बैलगाडीला वगैरे दोन्ही खांदी चालू आहेत मित्रांनो, दोन्ही खांदी, कोणता कोणत्याही खांदी घाला, एक शिक्का जोड आहे. पाहताय तुम्ही, एकदम शिक्का आहे जोडी. हातापायाला एकदम खट्टा आहेत, त्यांना कसलाच बट्टा नाही, गोम नाही, भवरा नाही, खांड नाही, फासळू नाही, कसलाच बट्टा नाही आहे. <clears throat> पाहताय तुम्ही, हरभरा पेरणी चालू आहे. बैल चलाय पण लय गरम आहेत मित्रांनो, बैल चलाय पण तितकेच गरम आहेत मित्रांनो, एकदम गॅरंटीचे आहेत, सर्व खात्रीचे आहेत. खरेदीसाठी कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो तुम्ही. <clears throat> चॅनलवर नवीन असताना सबस्क्राईब करा, पेजवर पाहत असताना पेजला फॉलो करा, व्हिडिओला शेअर देखील करा व लाईक करा. चांगल्या चांगल्या कमेंट टाकाय मात्र विसरू नका. चला, धन्यवाद मित्रांनो संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. भेटूया एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये आणखीन. खरेदीसाठी कॉन्टॅक्ट करा. एकदम चीप आहेत बैल, गोल
गोष्टी टिप्पण तीन.
फुल तयार आहेत.